सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती जे बी पारडीवाला यांनी गेल्या महिनाभरात दिलेल्या तीन महत्त्वपूर्ण निर्णयांमुळे सर्वोच्च न्यायालय अडचणीत आले असून सरन्यायाधीश bhushan gavai यांना या प्रकरणात हस्तक्षेप करावा लागला. ती तीन प्रकरणं कोणती, पारडीवालांनी काय आदेश दिलेले आणि सरन्यायाधीश bhushan gavaiंनी कसा मार्ग काढला, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर अलाहाबाद उच्च न्यायालयावर टीका, भटक्या कुत्र्यांबाबत आदेश आणि हिमाचल प्रदेशातल्या पर्यावरणाचं नुकसान या प्रकरणी सरन्यायाधीशांना आता हस्तक्षेप करावा लागला. हे तीनही खटले आता सविस्तर पाहूयात. पहिला खटला अलाहाबाद उच्च न्यायालयाविरुद्धच्या टिप्पणीचा. न्यायमूर्ती पारडीवाला यांनी अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायाधीश प्रशांत कुमार यांनी दिवाणी प्रकरणात फौजदारी कारवाईला परवानगी दिल्याबद्दल टीका केली होती आणि त्यांना निवृत्तीपर्यंत कोणत्याही फौजदारी खटल्यांची सुनावणी न करण्याचे निर्देश दिले होते. सर्वोच्च न्यायालयातील अनेक वरिष्ठ न्यायाधीशांनी न्यायमूर्ती पारडीवाला यांनी दिलेल्या आदेशावर नाराजी व्यक्त केली आणि सरन्यायाधीशांसमोर आपले विचार मांडले. यानंतर सरन्यायाधीश bhushan gavai यांनी या प्रकरणात हस्तक्षेप केला आणि न्यायमूर्ती पारडीवाला यांना त्यांच्या टिप्पणीवर पुनर्विचार करायला सांगितलं. न्यायमूर्ती पारडीवाला यांनी आठ ऑगस्टला त्यांच्या टिप्पणी हटवल्या आणि स्पष्ट केलं की त्यांचा हेतू न्यायमूर्ती प्रशांत कुमार यांना लाजवण्याचा किंवा त्यांच्यावर टीका करण्याचा नव्हता. दुसरा खटला हा भटक्या कुत्र्यांशी संबंधित आदेशाचा. भटक्या कुत्र्यांच्या चाव्यामुळे विशेषतः मुलांमध्ये रेबीजच्या समस्येमुळे उद्भवणारी अत्यंत गंभीर परिस्थिती लक्षात घेऊन न्यायमूर्ती पारडीवाला यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं दिल्ली एनसीआर मधल्या अधिकाऱ्यांना हे निर्देश दिले की त्यांनी शक्य तितक्या लवकर रस्त्यावरून सगळ्या भटक्या कुत्र्यांना उचलून आश्रयस्थानात हलवावं. खंडपीठाच्या या आदेशावर श्वानप्रेमी आणि अनेक प्राणी कल्याणकारी संघटनांनी जोरदार टीका केली, ज्यामुळं सरन्यायाधीश गवई यांना या प्रकरणाची सुनावणी न्यायमूर्ती विक्रमनाथ यांच्या अध्यक्षतेखालील तीन न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे हस्तांतरित करावी लागली. त्यावर बावीस ऑगस्टला न्यायमूर्ती नाथ यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं भटक्या कुत्र्यांना आश्रयस्थानांमधून सोडण्यावरील बंदी घालण्याच्या आपल्या निर्देशात बदल केला आणि आधीचा निर्णय खूप कठोर होता असं म्हटलं. त्यांनी आदेश दिले की पकडलेल्या भटक्या कुत्र्यांना नसबंदी आणि लसीकरणानंतर ज्या भागातून उचलण्यात आलं होतं त्याच भागात परत सोडण्यात यावं. आता तिसरं प्रकरण हे हिमाचल प्रदेशातील पर्यावरणीय असंतुलनाचं. अठ्ठावीस जुलैला न्यायमूर्ती पारडीवाला आणि आर महादेवन यांच्या खंडपीठानं हिमाचल प्रदेशातील पर्यावरणीय असंतुलनाकडे लक्ष वेधलं आणि जर परिस्थिती बदलली नाही तर संपूर्ण राज्य नाश पावू शकतं असा इशारा दिला होता. खंडपीठानं म्हटलेलं की आम्हाला राज्य सरकार आणि केंद्राला सांगायचंय की महसूल मिळवणं हेच सर्वस्व नाही, पर्यावरण आणि पर्यावरणाच्या किमतीवर महसूल मिळवता येत नाही. ते म्हणाले होते, जर आजच्या सारखीच परिस्थिती चालू राहिली तर तो दिवस दूर नाही जेव्हा संपूर्ण हिमाचल प्रदेश देशाच्या नकाशावरून गायब होऊ शकतो आणि देवा असं होऊ देऊ नकोस असे म्हणाले.
हे प्रकरणही न्यायमूर्ती पारडीवाला यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाकडून परत घेण्यात आलंय आणि न्यायमूर्ती विक्रमनाथ यांच्या अध्यक्षतेखालील तीन न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे सोपवण्यात आलंय. आता हे न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आहेत कोण यावर सुद्धा एक नजर टाकूयात. न्यायमूर्ती पारडीवाला यांचा जन्म बारा ऑगस्ट एकोणीसशे पासष्ट रोजी मुंबईत झाला. त्यांचं कुटुंब गुजरातमधल्या वलसाड शहरातलं आहे आणि कुटुंबातील अनेक सदस्य हे वकिली व्यवसायाशी संबंधित आहेत. न्यायमूर्ती पारडीवाला यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये वलसाडच्या जे पी आर्ट्स कॉलेजमधून पदवी प्राप्त केली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये त्यांनी वलसाडच्या के एम लॉ कॉलेजमधून कायद्याची पदवी मिळवली आणि एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये त्यांनी वकिली सुरू केली. न्यायमूर्ती पारडीवाला यांची सतरा फेब्रुवारी दोन हजार अकराला गुजरात उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार तेराला त्यांना गुजरात उच्च न्यायालयाचे कायमस्वरूपी न्यायाधीश बनवण्यात आलं. न्यायमूर्ती पारडीवाला यांची नऊ मे दोन हजार बावीस ला सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती झाली. ते मे दोन हजार अठ्ठावीस मध्ये भारताचे सरन्यायाधीश बनण्याच्या मार्गावर आहेत. तर या प्रकरणानंतर जनतेच्या दबावाखाली खंडपीठ बदलल्यानं चुकीचा संदेश जातो असं म्हणत निवृत्त न्यायमूर्ती अभय ओक यांनी न्यायमूर्ती पारडीवाला यांच्याकडून भटक्या कुत्र्यांच्या प्रकरणाच्या हस्तांतरणावर टीका केली गेली आणि त्यामुळेच या तीनही निर्णयांमध्ये न्यायमूर्ती पारडीवालांचे आदेश हे खरंच चुकीचे होते का? या तीनही निर्णयांविषयी तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.